हॅलो भावांनो, आपण इथून आज निघालो मस्त की भावांनो होळीसाठी गावाला. गावाला निघाल्यानंतर भावांनो इथून आपली ट्रेन येतच असते, आपण इथून लगेच बसून निघाला जातो. तर इथं पोहोचलो बस स्टँडवर. घोटीमध्ये पोहोचल्यानंतर भावांनो हे आपल्या गावाचं बस स्टँड आहे. म्हणजे जसंच की इथं बाजार भरतो, बाजार भरल्यानंतर पब्लिक इथं येते. मग गावाला पोहोचल्यानंतर भावांनो इथं होळी असल्या कारण मम्मीने ते मस्त की स्वयंपाक बनवतात, पोळ्यांचा निवद दाखवावा लागतो आणि आपण इथं होळी बनवणार आहे. मग इथं आत्याने रांगोळी बिंगोळी काढून मस्तपैकी आजचा आणि पप्पा लगेच इथं लगेच होळीचा खांब हे करण्यासाठी खड्डा घेत असतात. मग इथे लगेच आपण मस्तपैकी भावांनो होळीच्या खांबाखाली तिथे रुपया बिपाया ठेवून, वाटी बिटी ठेवून मस्तपैकी त्याचं हे करतो. केल्यानंतर लगेच थोड्याच वेळामध्ये मस्त आपला खांबाचा खड्डा घेऊन झाल्यानंतर भावांनो आपण खांब इथं उभा करतो. तसंच भावांनो इथं कुठं उंबराचा खांब तर एरंडाचा खांब लावतात. आपण इथं होळी कंप्लीट झाली भावांनो. इथं होळी कंप्लीट झाल्यानंतर भावांनो इथं आता होळीला आपल्याला पेटवायचं. जसंच की भावांनो जसं कोकणामध्ये जसं शिमग्यामध्ये भरपूर सारी मजा घेतली जाते, पब्लिक मुंबईवरून गावाला येते. आपण इथं मस्तपैकी हे नाही, इथं होळी पेटल्यानंतर मस्तपैकी भावांनो ओ ओ ओ करून आतीचा आणि डबल मामा त्यांच्या सगळ्यांचा फोदा करून मस्तपैकी भावांनो मजा येते. तीच मजा घेता घेता मस्त आता इथून आपण लगेच थोड्याच वेळात मम्मीनी होळीला लगेच पुजून बिजून ते फेरा मारतात मारतात ते. आणि भेटूया आपण नेक्स्ट मिनी ब्लॉगमध्ये. आपले आपले लवकरच मिनी ब्लॉग येत असणार आहे भावांनो. इंस्टावर नाही पडणार पण यूट्यूबला पडणार. भेटूया, बाय.